वड्री या गावात आपल्या माहेरी आलेल्या एकोणावीस वर्षीय विवाहितेला कोरपावली येथून घेण्यासाठी तिचे पती आणि पतीचा भाऊ हे दोघे आले आणि त्यांच्यात वाद झाला. तेव्हा त्यांनी या वादात विवाहितेला आणि तिच्या आईला शिवीगाळ करून ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात कोरपावली येथील दोघांविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. वड्री तालुका yawal या गावात एकोणावीस वर्षीय विवाहिता आपल्या माहेरी आली होती. ती आपल्या माहेरी असताना कोरपावली तालुका yawal येथून तिचे पती किसन गिरधर तायडे आणि त्यांचा भाऊ विलास गिरधर तायडे हे दोघे आले आणि त्यांनी आम्ही तुला घेऊन जाऊ, तू आमच्यासोबत चाल असे सांगून जबरदस्ती तिला नेत होते. दरम्यान तिने जाण्यास नकार दिला असता या एकोणावीस वर्षीय विवाहितेला व तिच्या आईला या दोघांनी शिवीगाळ करून ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा एकोणावीस वर्षीय या विवाहितेने yawal police ठाण्यात कोरपावली येथील दोघांविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.